हा, तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. माझी दिवाळी फार छान चाललेली आहे. किती छान चाललेली आहे तर बघा, खूप दिवसांनी आज या दिवाळीच्या मुहूर्तावर मी माझा मोबाईलचा रिमोट वापरायला सुरुवात केली, म्हणजे कॅमेरा ऑन ऑफ करण्याकरता. ही पहिली गोष्ट झाली, है ना. दुसरी गोष्ट अशी आहे की मी माझा Boyaचा वायर्ड माईक वापरायला सुरुवात केली दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर. म्हणजे गेले गेले कित्येक महिने, काय मला तर वाटतं वर्ष वगैरे झालं की मी हा वायर्ड मायक्रोफोन वापरणं बंद केलं. सुरुवातीचे काही दिवस मी हा बरोबर ठेवायचो का एक स्टँड बाय म्हणून, कारण माझा जर Amazon Basicsचा वायरलेस मायक्रोफोन समजा बिघडला बिघडला काही झालं तर आपला वायर्ड मायक्रोफोन असावा जवळ, म्हणून मी तो जवळ ठेवायचो, असा एका बॉक्समध्ये तो ठेवायचो. अरे पण काही महिन्यानंतर माझ्या लक्षात आलं की तसं ठेवण्याची काय आवश्यकता नाही आहे. हा, त्या म्हणजे मला एकच शंका होती ना की वायरलेस मायक्रोफोनची बॅटरी ड्रेन झाली तर, पण त्याचं बॅटरी लाईफ इतकं सुंदर होतं, इतकं सुंदर होतं की ते कधीही आजपर्यंत ड्रेन झालं असं झालंच नाही. तर त्यामुळे मी तो वापरायला इतका कम्फर्टेबल झालेलो होतो, इतका कम्फर्टेबल झालेलो होतो की मी स्टँड बाय म्हणून हा जो माझा Boyaचा वायर्ड मायक्रोफोन आहे ना, तो मी आणणंच बंद केलं. आणायचोच नाही, घरीच ठेवून द्यायचो. फक्त Amazon Basicsचा वायरलेस मायक्रोफोन घेऊन घ्यायचो. अरे पण काय झालं माहितीये का, आणि हे पहिल्यांदा नाही झालं, हे दुसऱ्यांदा झालं. काल मी घरी जाताना माझ्या त्या आवडत्या जागी यूट्यूब लाईव्ह केलं. छोटं केलं, कारण दिवाळी आहे म्हणून छोटं केलं, पण मी घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर मी बघतो तर काय, नो ऑडिओ. माझं बोलणं ऐकूच येत नव्हतं, फक्त तोंड हलत होतं. पूर्ण 4-1 मिनिटाच्या त्या यूट्यूब लाईव्ह मध्ये माझा आवाज ऐकू येत नव्हता.
विदाऊट व्हॉइस, निशब्द, फक्त तोंड हलतायत असं ते लाईव्ह झालं. अरे बापरे, मग म्हटलं काय झालं, म्हणून मी तो मायक्रोफोन काढून बघितला तर ती बॅटरी खूप पूर्ण ड्रेन झालेली होती, तो ऑनच होईना. तेव्हा मला असं लक्षात आलं की या Amazon Basics ही जी बॅटरी आहे ना ती हल्ली आता लवकर लवकर ड्रेन व्हायला लागली. पण कालचा अनुभव तो दुसरा आहे. ह्याच्या मागे एक साधारणतः मागच्या आठवड्यामध्ये वगैरे मी एक व्हिडिओ केला होता ना, त्याचंही तसंच झालं होतं, पण तो व्हिडिओ होता, त्याच्यात नुसतं तोंड हललं, तर त्यामुळे हा दुसरा अनुभव होता. त्याच्यावरनं मी ओळखलं की याची बॅटरी पटपट ड्रेन व्हायला लागलेली आहे. तर त्यामुळे मी म्हणलं की आता स्टँड बाय हा वायर्ड मायक्रोफोन जो आहे ना बोयाचा, तो स्टँड बाय म्हणून जवळ ठेवला पाहिजे. तर त्यामुळे मी आज तो ठेवला आणि आज मी आता या वायर्ड मायक्रोफोनवरच व्हिडिओ करतोय. अगदी यूट्यूब शॉर्ट पण अगदी 15 सेकंदाचं काय आणि 3 मिनिटाचं काय, तेही मी या वायर्ड मायक्रोफोनवरच केलं. आणि आता जे करतोय ना हे सुद्धा आता वायर्ड मायक्रोफोनवरच करतोय. आणि हे तिन्ही जे केले, 15 सेकंदाची शॉर्ट, 3 मिनिटाचं शॉर्ट, हा, आणि आराताईचा 1 मिनिटाचा स्टेटस, 60 सेकंदाचा स्टेटस, ह्या ज्या गोष्टी केल्या. आणि आता हा व्हिडिओ शूट करण्याकरता मी इथे जरा एका नवीन वेगळ्या ठिकाणी कॅमेरा लावलेला आहे. आणि त्याचं कारण पण असं होतं की अरे काय, आज सकाळी सुरुवातीला अजिबात सूर्यप्रकाश नव्हता, सूर्य उगवलाच नव्हता, प्रकाशही नव्हता, ऊनही नव्हतं. अशा अवस्थेमध्ये जवळजवळ 7:30 वाजले आणि 7:30च्या नंतर ऊन तापायला लागलं. तर मग ऊन तापायला लागलं, मग जरा प्रसन्न वाटायला लागलं, असा लाईट खूप छान होता, प्रकाश खूप छान होता, म्हणून मग मी हे शॉर्ट आणि स्टेटस वगैरे सगळं करायला लागलो. तर ते करायला असा किती वेळ लागतो, पण एक गोष्ट नक्की आहे की वायरलेस मायक्रोफोनपेक्षा वायर्ड मायक्रोफोनला जास्त वेळ लागतो. आणि त्याचा परिणाम असा झाला की हे करता करता मोबाईल गरम झाला, मोबाईल गरम झाला, टू हॉट, मग काय बंद करून टाकला. आणि मग वरून म्हातोबाच्या टेकडीवरून उतरून मी असा यायला लागलेलो आहे, उतरून आलोच आहे. तर त्याच्यामध्ये अशी एक छोटीशी जी वाट आहे ना मारुतीच्या देवळापाशी, तर तिथे मी म्हटलं जर आज एक वेगळा अँगल, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काय झालं की मोबाईल पण सावलीत ठेवण्याची आवश्यकता आहे आणि ऊन आता एकदम तापायला लागलंय, तर त्यामुळे मी पण सावलीत असणं आवश्यक आहे. तर अशी ही जागा मला सापडली. पण ट्रायपॉडवर तिथे कॅमेरा लावायचा, तिथून इथे यायचं, बसायचं आणि मग सगळा अंदाज घेऊन काहीतरी थोडं 60 सेकंदाचं रेकॉर्ड करायचं, मग परत जायचं, मग ते रेकॉर्डिंग बघायचं की फ्रेम बीम नीट सगळं आहे की नाही ते, आणि मग जर असेल तर परत चालू करायचं, परत इथे येऊन बसायचं. तर या प्रकरणामध्ये खूप वेळ गेला आणि हा मध्ये मध्ये मी याला लटांबर म्हणतो, हे वायर्ड मायक्रोफोनच्या वायरचं लटांबर सांभाळत सांभाळत हे सगळे उद्योग करणं खूप लटांबराचं जी कटकट होते ना ती कटकट होते म्हणजे. बरं, हे एवढंच नुसतं वायर्ड मायक्रोफोन आहे असं नाही आहे. अरे आता माझा हा मी बोयाचा घेतलेला, तर तो मी माझा जो Google Pixel 4a होता ना, तर त्यावेळेला घेतलेला होता. आता मी वापरतो Google Pixel 8a, तर ह्याला तो जॅक नाही आहे वरून, तर त्यामुळे मग याला इकडे एक्सटेन्शन जोडायचं. याचा जो 3.5 आहे तो आणि C, याला सीचा USB आहे ना, तर ते सी टाईप आहे ना, तर त्याच्याकरता ते एक एक्सटेन्शन आणि असं सगळं सांभाळून हे करताना या वायरचं जे वायर जी पाया पायामध्ये येते तिच्या लटांबर जे अडथळा होतो ना, तो हे या दृष्टीने मग तो आपला वायर्ड मायक्रोफोनची सोय काय आहे ते लक्षात येतं, है ना. तर झालं असं सगळं करून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आता मी थांबतो आणि घरी जातो आणि अजूनही मला खात्री नाहीये बरं का की हे कसं झालेलं असणार आहे, पण जसं झालं असेल ना तसं मी अपलोड करणार आहे. कारण ना ते विचित्र दिसत असलं, वाईट दिसत असलं तरी सुद्धा माझ्याकरता तो एक धडा आहे की आपलं काय चुकलं आणि काय करायला नको होतं, है ना, काय करायला नको होतं याचा तो धडा आहे. त्यामुळे मी तो तसाच अपलोड करणार आहे. तो आवाज न येणार जे लाईव्ह सांगितलं ना काल मी रेकॉर्ड केलं ते मी तसंच ठेवलेलं आहे बरं का माझ्या युट्यूब चॅनलवर, ते लाईव्ह मी तसंच ठेवलेलं आहे, कारण ते अपलोड झालेलंच होतं, लाईव्ह होतं ते. तर मला लक्षात आलं की याचा सायलेंट मूवी झालेला आहे, माझं काही बोलणं ऐकू येत नाहीये आणि नुसतंच तोंड हलतंय, तरी मी तो तसाच ठेवलेला आहे. तर आठवण है ना, चुका जास्त महत्वाच्या आहेत, चुकांमुळे मला जास्त सुधारण्याची संधी मिळते, सुधारण्याची दिशा सापडते, है ना. तर त्यामुळे चुका लपवून ठेवण्यात काय मतलब नाहीये असं म्हणून मी ठेवलेलं आहे. आता हे पण मला बघायचं आहे बरं का की हे असं तोंडासमोर धरून बोलणं जास्त बेटर आहे, काही लोक बोलतात असं का, इथे. तर हेही मी इथे केलेलं आहे आणि कळत न कळत झालं. एकदा तर तो इथला या हुकवर गळून खाली पडलेला होता, तोच लावला, बघितलं असेल तुम्ही. तर अशी एकंदरीत आज सगळी शाळा झालेली आहे. तर आता मी उठतो आणि बघतो कसं आहे ते प्रकरण. अरे थांबा, त्याच्या आधी मी ना माझा रिमोट वापरून हा व्हिडिओ शूट रेकॉर्ड करणं बंद होतोय का बघतो.